शेतकरी मित्रांनो, आज सोळा एप्रिल मंगळवार दोन हजार चोवीस. आज पाहूयात आज प्राप्त झालेले हळदीचे बाजारभाव. पण सध्या गेल्या काही दिवसापासून हळदीच्या दरात चांगली तेजी आली असून बाजारातील हळदीची आवक घटलेली आहे. यामुळे हळदीला आता मागणी वाढल्याने दरामध्ये तेजी निर्माण होत आहे. पण संपूर्ण महाराष्ट्रात सध्या काय मिळतोय हा हळदीला बाजारभाव, पाहूयात सविस्तर वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे तीन हजार दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार सहाशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आहे नऊशे त्रेसष्ट क्विंटल क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आहे तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे एकशे सदतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार शंभर रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार एक रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे तेरा हजार आठशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पंधरा हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला अठरा हजार पंचवीस रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला एकवीस हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आहे अठराशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार चारशे साठ रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार पाचशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच हळद बाजारभाव पुन्हा पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.